आता वरती आली मी टेरेसवरती, कारण की बाजरीला आहे ना 3 दिवस झाले बाजरी घेतली होती 25 किलो, ती वरती टाकलेली, सुकण्यासाठी टाकलेली होती ऊन दाखवण्यासाठी. आणि ते कांदे बघा, एक कट्ट कांद्याचं घेतलेलं होतं. आणि या दिवसामध्ये हिवाळ्यामध्ये कसं असतं ना, कोंब येऊन जातात. तर बघा अशा प्रकारे ना कांद्यांना कोंब आलेले. आता कांदे पण निवडायचे मला, पण आज काही अजिबात जमणार नाही कांदे निवडायचे वगैरे. तर आता जाते मी वरती टेरेसवरती. आणि हे बघा मुंग्या आहेत ना, मुंग्यांनी असं मध्ये पोकळ पोकळ करून टाकलेले. ते कांदे खूप छान आहेत, मस्त आहेत, पण मुंग्यांनी सगळे काही पोकळ पोकळ करून टाकले आहेत. आता मी वरती चालली टेरेसवरती तिसऱ्या तालवरती ना. आणि बघा कपडे टाकलेले इथं सुकायला. आणि झाडं बघा, रोपटं, तर मस्त गोकर्णीचे वेल वगैरे असं कोरफड, तुळशी. 3 दिवस आजारी होती तर सगळे काही सुकले गेले, पाणी टाकायलाच कोणी आलं नाही. आणि आवडे बघा, मी ते मागे मागे नाही का गुळाचे आवडे केले होते, मस्तपैकी सुकून गेले. आणि बाजरी पण छान मस्त असं सुकून गेलेले. बघा कबूतर येतात इथं आणि कबूतर बघा कशी बाजरी खाऊन जातात. तर बघा हे बघा छान मस्त आणि कलर तर किती सुटसुटीत दिसतोय ना. तर गुळाचे आवडे आहे ते आणि खायला पण खूप छान, एकच नंबर. आता ही गोंटीमध्ये मी आता ही बाजरी भरून घेणार आहे, पावडर लावणार आहे आधी तर मी. आणि बघा बाहेरचं वातावरण कसं आहे, थोडंसं असं अंधुक अंधुकच वातावरण आहे, अजून चांगलं जास्त काही ऊन बी पडत नाही आहे. तर बघा इथं आहे ना मी अशा प्रकारे पावडर, आणि हे पावडर जर कधी टाकलं ना तुम्ही 2 वर्ष कशी बाजरी तुमची टिकू शकते, अजिबात चाचर वगैरे काही सुद्धा पडत नाही. नाहीतर मग असं पावडर वगैरे नाही लावलं आणि असं बिनऊन दाखवायची जर भरले ना तर चाचर पडून जातात. तर चला आता मी अशा प्रकारे ना गोंटेमध्ये मस्तपैकी सर्व काही बाजरी भरून दिलेली. आणि आता गोंटे आपल्याला आहे ना खाली काही घेऊन नाही जायचे, इथंच ठेवून देणार आहे मी, कारण जोपर्यंत ऊन आहे तोपर्यंत इथंच ठेवून देणार आहे, नंतर मग खाली घेऊन जाणार आहे, कारण की आता माझ्याने धरले पण नाही जाणार एवढी आणि घरी कोणीच नाही आहे. अशा प्रकारे भरून मी इथं ठेवून दिले. फक्त 25 किलो बाजरी घेतलेली आहे. आणि हे आवडे पण आता खाली घेऊन जाते आणि एका डब्यामध्ये मी आता भरून घेते. आणि दळण करायपुरते ना मी 2 किलो बाजरी फक्त वेगळी काढलेली, आता ती बाजरी पण खाली घेऊन जाते मी. खाली आली तेव्हा बघा राशा माझ्या मेकअपचा डब्बा कसा घेऊन घेऊन फिरते. मी तिच्या मागे लागते तरी पण ती देत नाही आहे. तिला खूप असं आवडतं असं धरून काय पण खेळायला. आणि आता ही बाजरी मस्तपैकी मी निवडून घेणार आहे, म्हणजे गाडून गुडून मस्त अशी आहे ना आता मी आहे ना बाजरी अशी गाडून गुडून एका तगारीमध्ये भरून घेतलेली, ही बघा अशा प्रकारे. आता दळण करायला जाते मी. आणि बघा मस्तपैकी दळण करून आणलं मी चक्कीवरून. तर चला कसा वाटला मिनी ब्लॉग मला कमेंट करून नक्की सांगा. चला बाय बाय सर्वांना.